एका श्रीपूर गावात शामराव नावाचे गृहस्थ राहत होते. परिस्थिती तशी मध्यमच होती. त्यांना दोन मुले होती. मोठी मुलगी दीपाली तर मुलाचे नाव राहुल असे होते. असंच त्यांचं छोटंसं कुटुंब पण सुखी कुटुंब होतं. शामरावांचा छोटासा व्यवसाय होता. मुलांना शिक्षण वगैरे त्यांनी उत्तमरित्या दिलं होतं. त्यांची दोन्हीही मुलं खूप हुशार होती. नेहमी शाळेत त्यांचं कौतुक व्हायचं. त्यांची मोठी मुलगी दीपाली लहानपणापासून मामाकडेच होती शिकायला. ती हुशार होती, पण राहुलही खूप हुशार होता. नंतर तिच्यासाठी चांगला मुलगा बघून तिचं लग्न करून टाकूया असा विचार मनात यायला लागला होता. शेवटी वडीलच ते मुलगी वयात आली की आईवडिलांना एक घोरच असतो जीवाला. दीपालीसाठी स्थळ यायला लागली होती. तशी त्यांची दोन्ही मुलं दिसायला खूप छान होती. दीपाली थोडी सावळी दिसायला होती, पण नाकीडोळी छान होती. दीपालीला मुलं बघायला येऊ लागले, पण काहींना पसंती नव्हती तर काहींकडून पसंती मिळत नव्हती. असं करत शेवटी एका दिवशी एका ठिकाणी तिचं जमलं. साखरपुडा जोरात करावा अशी त्यांची परिस्थिती नव्हती, म्हणून त्यांनी साधीच सुपारी फोडून सोयरीक पक्की केली. 15 दिवसानंतर तिचे मामा त्यांच्या एका मित्राच्या भाच्याचे स्थळ घेऊन आले. ते लोक मुंबईत राहत होते. अगदी लहानपणापासूनच त्यांचे वडील नोकरीला होते. स्थळ टोलेजंग होतं, त्यामुळे मामाच्या मनातच भरले होते. पण दीपालीचा साखरपुडा झालाय, मग आत्ता काय करायचं? मग त्यांच्या मनात आलं, दीपालीची चुलत बहीण आरती तिला दाखवावं. तसं त्यांनी नामदेवरावांना बोलून दाखवलं. नामदेवराव म्हणजे दीपालीचे चुलते. तेही तयार झाले. मग शेवटी मामाच्या मित्राने पुढाकार घेतला की मुलीला काहीही कमी पडणार नाही. पण शेवटी तो बाप, आपली 19 वर्षाची मुलगी संसार करेल का? शिक्षण घ्यायच्या वयात संसाराचं ओझं घेऊ शकेल का? पण परिस्थिती बिकट होती. पुन्हा वर्षानंतर हिचं लग्न करावे लागेलच. पण मामानी आणलेलं स्थळ जर चांगलं असेल तर मामाचा हातभार लागेल लग्नाला आणि आपलं पण थोडंफार ओझं हलकं होईल. त्यात मामाच्या मित्राने खूप मोठ्या मोठ्या बाता सांगून मामाला चांगलीच पोहे खाऊ घातली होती. शेवटी परिस्थितीच्या पुढे हार मानून तो बाप लग्नाला तयार झाला. आरतीला मात्र लग्न करायचं नव्हतं. तिला शिकून खूप मोठं काहीतरी होऊन दाखवायचं होतं. पण आई वडील आणि परिस्थिती, त्यामुळे तिने हार मानली आणि लग्नासाठी तयार झाली. तिला तरी कुठे माहीत होतं की हा निर्णय तिच्या आयुष्यात एक वादळ घेऊन येईल, ते आयुष्यभर भोगावे लागेल.
तिच्यापेक्षा 10 वर्षांनी मोठा असलेला राज तिला बघायला आला. 2-4 लोक सोबत होती. आरतीचा मामा आणि राजचा मामा दोघे पण होते. आरतीला बघताच ती सगळ्यांना आवडली आणि राजही दिसायला इतका सुंदर नव्हता, पण घरची परिस्थिती चांगली होती. वडील सरकारी नोकरीला होते. बाकी सगळं छानच होतं. पण पुढे काही वेगळंच लिहून ठेवलं होतं आरतीच्या आयुष्यात. तिला शिकायचं होतं, ती पण अट त्यांनी मान्य केली, त्यामुळे तिला आनंद झाला होता. एक तरी स्वप्न पूर्ण होईल. बघायचा कार्यक्रम झाला. तरी पण थोडा विचार करत होती. अचानक इतक्या लांब जायचं, त्या तिचे वडील पण विचार करत होते. इतक्या लहान वयात लग्न करायचं आणि ते पण इतकं इतकं लांब मुंबईला पाठवायचं. असेच विचार करत असताना 4-5 दिवस गेले. पाहुण्यांचे फोन चालू होते. काय करायचं, लवकर सांगा, शेवटी मुलीचं चांगलं होतंय हा विचार करून त्यांनी होकार करून ज्या वयात आवडीचे कपडे घालायचे त्या वयात तिला नवरा करायचा होता. पण शेवटी वडिलांची परिस्थिती पुढे तिने पण हार मानली आणि लग्नाला तयार झाली. साधी सुपारी फोडून सोयरीक झाली. जानेवारी महिन्यात लग्न करायचं असं ठरवलं होतं. परिस्थिती बिकट होती म्हणून दोन्ही भावांच्या मुलींचं म्हणजेच दीपाली आणि आरतीचं लग्न एकत्र करूया असं ठरलं. दोन्हीकडचे पाहुणेही तयार झाले होते. अखेर तो लग्नाचा दिवस आला. लग्न चांगल्या प्रकारे झालं. दोन्ही मुलींची पाठवणी झाली. आरती आणि राज थोडे दिवस त्यांच्या गावी राहणार होते आणि नंतर मुंबईला जाणार होते. आई सतत आजारी असणारी आई, वडील आणि लहान भाऊ असे त्यांचं कुटुंब होतं. लहानपणापासून लाडात वाढलेली मुलं लाडाने बिघडलेली असतील असं आरतीच्या मनातही आलं नाही. परत एकदा मूळ झालं होतं. हे लोक आरतीला घेऊन मुंबईला निघून गेले. पहिल्याच रात्री एका क्षणात तिची सगळी स्वप्न धुळीला मिळाली. कारण तिचा नवरा राज हा दारू पिऊन तिच्याजवळ आला होता. तिला इतकं काही कळत नव्हतं, पण एका वेगळाच वास येत होता जो तिच्यासाठी नवीन होता. सुरुवातीला त्यांच्यात पाहिजे तसं नव्हतं, पण हळूहळू निर्माण झालं. कारण तिच्याकडे आता काहीच पर्याय नव्हता. एकदा लग्न झालं आता तर ते स्वीकारावंच लागेल हे तिलाही माहीत होतं. असंच हळूहळू एक एक व्यसन तिच्यासमोर येत गेलं, पण राज तिच्यावर असलेल्या प्रेमापुढे तिने सगळं सहन केलं.
त्याचा जीव होतो तिच्यावर, पण तो स्वार्थी होता. प्रत्येक गोष्टीत तो फक्त स्वतःचा विचार अगोदर करायचा आणि मग दुसऱ्याचा. आरती हात जोडून घ्यायची खूप प्रयत्न करत होती. एका नवीन ठिकाणी नवीन लोकांमध्ये थोडा तिला त्रास व्हायचा. तिला तरी पण वडिलांच्या परिस्थितीची तिला जाणीव असल्याने तिला कधीच कोणती तक्रार तिने केली नाही. सासूबाईचं आजारपण जास्तच वाढलं होतं. त्यांनी तातडीने ऑपरेशनसाठी मुंबईला दाखल केलं. ऑपरेशन सक्सेस झालं आणि त्या मोठ्या आजारातून वाचल्या. पण 2 महिने बेडवरच होत्या. त्यात त्यांची मुलगी म्हणजे राजची बहीण राजश्री बाळंतपणासाठी आली होती. जानेवारीला लग्न, जूनला सासूचं ऑपरेशन आणि ऑगस्टला नंदेचं बाळंतपण. या सगळ्या घराचे पण विसरून गेले की ती नवीन नवरी, तिचे पण काही स्वप्न असतील ना. घरात पूजा झाली ना देवदर्शन ना कुठे फिरायला. बाहेर दिवसभर सासू आणि नंदेचं करता करता जायचं. तिला घरात पण मदत कोणाचीच नव्हती. या सगळ्यात माहेरची आठवण पण यायची, पण सांगणार कोणाला? शेवटी 2 महिन्यानंतर तिने नवऱ्याला तिची इच्छा बोलून दाखवली. तोपर्यंत त्यांच्या नात्यात थोडीफार जवळीक आली होती. पण पुढे जाऊन ही जवळीक त्रासदायक ठरेल असं तिला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. माहेरी जायला मिळते या आनंदात की बाकी सगळे विसरून गेली. शेवटी ती माहेरी पोचली. 4 दिवस माहेरी राहून पुन्हा सासरी निघाली. डोळ्यात अश्रू होते, पण कोणाला दिसणार असेल आणि ती निघून गेली. पुढे काय होणार याची तिला कल्पना पण नव्हती. आरती 3 तासाचे प्रवासानंतर घरी पोहोचली. घरी आल्यानंतर आज तिला घराच्या वातावरणात फरक जाणवत होता. काही झालं असेल म्हणून तिने पण लक्ष दिले नाहीत का? घरातलं सगळं काम आवरून तिने पण जेवून झोपून घेतलं. राज घरात नव्हता त्या दिवशी आणि रात्री किती वाजता आला हे पण तिला माहीत नाही पडलं. प्रवासात इतकी थकली होती ती तशीच झोपून गेली बिचारी. असेच दिवस जात होते. त्याच्या आईची तब्येत खूप चांगली झाली होती. आरतीकडून जितकं होईल तितकं तिने केलं होतं. त्याच्या लग्नाला बोलता बोलता 1 वर्ष झालं. तरीसुद्धा घरातले किंवा राजसुद्धा देवदर्शन किंवा बाहेर कुठेतरी जायला असा विचारसुद्धा करत नव्हता. आरती मात्र आतल्या आत झुरत होती. प्रत्येक गोष्टीला घरामध्ये आता राजचा लहान भाऊ म्हणजे विराज, त्याच्या लग्नाचा विषय चालू होता. एक मुलगी बघितली म्हणजे नात्यातलीच होती, त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम येत नव्हता. सोयरीक जुळली. लग्नाचे दिवस जवळ आले. आरतीच्या कामाला लोड वाढतच होता. आरती 19 वर्षाची झाली. थोडाफार संसार काय असतं आणि काय करावं लागतं हे तिला कळायला लागलं.
लग्नासाठी ती लोकं सगळी गावाला आली. आरती पण पहिल्यांदाच गावाला आली होती. इतक्या मोठ्या घराची साफसफाई करून बिचारी पूर्ण दमून गेली होती. घरात करणारी ती एकटीच होती. त्यामुळे सांगणार कोणाला? करावं तर तिलाच लागणार होतं. विराजचे पण लग्न एकदम जोरात पार पडलं. वहिनीशिवाय त्याचं पान हलत नव्हतं. पण बायको आल्यापासून साधं बोलायचं पण त्याच्या जीवावर यायचं. आरतीची जाऊ पण वयाने लहानच होती. तो मी सारखेच व्हायचे असं बोललं तरी चालेल. लग्नानंतर एकाच महिन्यात माधुरी म्हणजे विराजची बायको, तिला दिवस गेले. सासू विराज सगळीच आनंदात होते. कारण त्यांना असं वाटत होतं की आरती जे सुख त्यांना वर्ष होऊन देऊ शकली नाही ते माधुरीने एका महिन्यातच दिलं. या सगळ्यात सासूची ओढ माधुरीकडे वाढत गेली तरी तिला मात्र घरात आत्ता किंमत राहिली नाही. कारण तिच्यात काहीतरी दोष असेल म्हणून तिला मोल होत नाही असं त्यांनी समज करून घेतला होता. दुसऱ्या महिन्यात आनंदाची बातमी कानावर आली. सगळ्यांना आनंद होईल अशी आशा होती तिला, पण झालं उलटंच. कोणाला काही वाटलेच नाही. कारण सगळ्यात फक्त लहान सुनेचं कौतुक वाटत होतं. तिला कुठे नेऊ आणि कुठे ठेवू असं झालं होतं. या गोष्टीचा फायदा माधुरीने पण घेतला. आरतीशी तिरकस वागायची. मुद्दाम सासूला आरतीबद्दल सांगून तिने वाईट केलं होतं. या सगळ्यात आधीचा काय दोष होता? तिने सगळ्यांचं मनापासून केलं होतं. पण जेव्हा तिला लाड करून घ्यायचे त्यावेळेला या दोघी मिळून तिला एकटं पाडलं होतं. माधुरीला चौथा महिना लागला तर आरतीला तिसरा महिना लागला. एका पाठोपाठच दोघी होत्या. पण माधुरीला चांगले हॉस्पिटलला नेलं जायचं. सासू स्वतः तिला घेऊन जायची. किती नाजूक आहे, पहिलंच बाळ आहे. आणि विराजचा स्वभाव थोडा रागीट होता. त्यामुळे घरातले सगळेच त्याला खूप घाबरायचे. त्यामुळे त्याच्या बायकोचे सगळे लाड करायचे. सासू स्वतः तिच्यासाठी फळे, नारळाचं पाणी असो खायला प्यायला आणायची. डॉक्टरकडे स्वतः घेऊन जायची. धीरज विराजला तिचं काहीच बघायला लागत नव्हतं. आरती मात्र गावातच एका डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेत होती. एकटीच जायची. कधी राजला तर त्याला घेऊन जायची. तिच्याकडे लक्ष द्यायला सासूला वेळच नव्हता. सासू घरातली का सगळी आरती कामं करून घ्यायची. जर काम असेल तर माधुरीला अजिबात करू द्यायची नाही, पण आरतीला मुद्दाम सांगायचे. सतत आरतीच्या माहेरच्या परिस्थितीचा उद्धार करायचे. बापाच्या घरी खायचे हाल, पण हिला मात्र सगळं केलं पाहिजे असं बोलून बोलून सासूला कंटाळायला येत नव्हता.
पण या सगळ्यात आरती फक्त आपल्या बाळाला, आपल्याला बाळ होणार यामध्ये खुश होती. पण घरात कोण खुश नव्हते हे तिला जाणवत होतं. सगळ्यांना फक्त माधुरी आणि विराज या दोघांना बाळ होणार याचाच आनंद होता. असे काहीतरी महिने निघून गेले. माधुरीला 9वा महिना लागला. माहेरी गेली होती. त्याच्यातच थोड्या दिवसांनी आरती पण माहेरी आली. माधुरीची अखेर गोड बातमी मिळाली. तिला मुलगी झाली. सगळ्यांना खूप आनंद झाला. घरात पहिली मुलगी जन्माला आली. आरती पण खूप आनंदात होती. त्यानंतर तिला काय होते यावर सगळ्यांचे लक्ष लागून होतं. आरतीला मुलगीच हवी होती. पहिल्यापासून वाटायचे आपल्याला मुलगी व्हावी. शेवटी तो दिवस आला. आरतीला हॉस्पिटलला नेलं. रात्रभर तिच्या पोटात दुखत होतं. सोबत आईवडील होतेच तिच्या, पण कोणत्याही मुलीला अशावेळी आपला नवरा सोबत असावा अशी इच्छा असते. पण तसे झालंच नाही तिच्या बाबतीत. सकाळी तिला मुलगी झाली. माहेरची सगळेच आनंदात होते, कारण त्यांच्या घरात पहिल्यांदाच लहान बाळ आले होते. आरतीच्या बहिणीला म्हणजेच दीपालीला पण अजून काही नव्हते, म्हणून सगळेच आनंदात होते. दुसऱ्या दिवशी आरतीचा नवरा एकटाच तिला बघायला आला. तिची अपेक्षा होती की माधुरीला जसे सासू दीर आपला नवरा बघायला गेले तसंच आपल्याला पण येतील. पण तसं झालं नाही. सासरचं कोणीच तिला बघायला आलं नाही. सासू तर 15 दिवसांनी आली, ते पण खाली हात. माधुरीच्या मुलीला मात्र सगळं जवळ घेऊन गेली. पुन्हा एकदा आरतीचं मन दुखावले गेले. पण आपल्याला मुलगी झाली त्यात ती खुश होती. आरती आणि माधुरी दोघीही सासरीला आणलं होतं. माधुरीचं खूप काळजी घेतली जात होती. हे करू नको, ते करू नको, हे खा, मुलीला चांगलं मिळेल. स्वतः सासूबाई तिच्या मुलीसाठी मालिशसाठी मावशीला सांगून ठेवलं होतं. मुलीची खूप काळजी घेतली जायची. याउलट आरतीच्या मुलीसाठी सगळं काही तिला स्वतःलाच बघावं लागायचं. घरातलं काम करून ती आपल्या मुलीला सांभाळायची. माधुरीची सतत सासू सासरे यांच्याजवळ असायचे. एकाच घरात एकत्र कुटुंबात चाललेला हा भेदभाव आरतीला अजिबात सहन होत नव्हता. पण सांगणार कोणाला? नवरा आपला आहे, काही ऐकत नाही आणि सासू ऐकून घेणारीतली नाही. त्यामुळे आरतीच्या मुलीला आजी आजोबांचे प्रेम कधी मिळालेच नाही. आरतीची मुलगी तिच्या माहेरी खूप लाडकी होती, पण त्यांच्या घरातली पहिलीच मुलगी होती. त्यानंतर दीपालीला पण झालं, तिला मुलगा झाला होता. त्यामुळे आरतीची मुलगी खूप लाडकी होती. आरती आणि माधुरी यांचे कधी वाद नव्हते. पण माधुरी सासूच्या आश्चर्याने नेहमीच आरतीला पाण्यात बघायचे. त्यानंतर बोलता बोलता दोघींच्याही मुली 1 वर्षाच्या झाल्या. माधुरीला पुन्हा दिवस गेले होते. घरचे पुन्हा एकदा आनंदात होते. पहिली मुलगी खूप लहान होती म्हणून माधुरीला थोडं अवघड वाटत होतं. पण घरातल्यांना आत्ता असं वाटतंय की आत्ता माधुरीला नक्कीच मुलगा होईल म्हणून तिने होऊ द्यायचं ठरवलं. बोलता बोलता दिवस निघून गेले. 9 महिने पूर्ण झाले. या तिच्या 9 महिने ते 6 महिने तर बेडवरच होती. सतत काही ना काही होत होते तिला, त्यामुळे सगळा लोड आरतीवर आला होता. पण तरी पण ती बिचारी कोणतीही तक्रार न करता सगळं त्यांचं करत होती. आपल्या मुलीचं पण करून परत माधुरीच्या मुलीचं पण सगळं करायची. एक दिवस माधुरीला अचानक पोटात दुखायला लागलं. धीराने गाडी बोलवली. आरती आणि तिची सासू माधुरीला घेऊन हॉस्पिटलला गेले. थोड्याच वेळात माधुरीला पुन्हा एकदा मुलगी झाली होती. घरात फार काही आनंद नव्हता. तरी पण झालाय, आता त्याला कोण काय करणार. सासूबाईंनी सगळं काही पुरवलं तिला. सासरे सरकारी नोकरीला असल्यामुळे सासूला पैशाची काही कमी नव्हती. 2 महिन्यांनंतर आरतीची नणंद आली मुलीला बघायला. सोन्याचं काहीतरी घेऊन आलेली. पहिल्या पण मुलीला घेऊन आलेली आरतीच्या मुलीसाठी बहुतेक सगळे दुकान बंद होते. आरतीचं खूप मरण व्हायचं आतल्या आत. माधुरीची दुसरी मुलगी असूनसुद्धा सगळे इतके लाडात घेत होते, मग माझ्याच मुलीला अशी वागणूक का? हा प्रश्न सतत तिच्या मनात येत होता. पण बोलून काही फायदा नव्हता. ती लोकं माणसं नव्हतीच. मराठी कुटुंब असून मराठी आहे की नाही हा प्रश्न सतत आरतीच्या मनात यायचा. कधीच त्यांच्या घरात कोणताच सण साजरा होत नव्हता. दिवाळी दसरा असो नाहीतर अजून काही, त्यांच्या घरात फक्त वाद असायचे. सासूच नाही तर सासऱ्याचं सतत काही ना काही चालूच असायचे. कधीच कोणता सण त्यांच्या घरात आनंदाने केला जात नव्हता. बघता बघता माधुरीच्या दोन्ही मुली मोठ्या झाल्या. आरतीची मुलगी पण आता मोठी झाली होती. आपले आजी आजोबा त्यांचे लाड करतात आणि आपले नाही हे तिला बऱ्यापैकी कळत होते. आरतीने स्वतः सगळं सहन केलं, पण मुलीच्या बाबतीत ते सहन करणार नव्हती. शेवटी तिने राजला बोलून दाखवलं सगळं, पण तो आईवडिलांच्या पुढे जाणारा नव्हता. तिने किती पण काही पण सांगितलं तर त्याला फक्त आईवडील खरे वाटायचे.
कारण स्वतः मुलीला आणि बायकोला पोचू शकत नव्हता अशी त्याची दानत नव्हती. त्यामुळे आई बाबापुढे काय बोलणार? एकत्र कुटुंब होतं. त्यामुळे बायको मुलीची जबाबदारी काय असते हे त्याला कधीच कळलं नाही. पण आरतीच्या मनात सतत विचार यायचे. डोळ्यांनी घरात चालणारा भेदभाव तिला आत्ता सहन होत नव्हता. एकदा घरात तिने बोलून दाखवलं सर्व, पण सगळं उलटं झालं. सगळे तिच्या विरोधात गेले. खूप भांडण झाली घरात. त्यावेळेस मुलगी 3 वर्षाची होती. त्यानंतर घरात सतत भांडणं होत होती. सतत आरतीला काही ना काही बोलायचे. त्या दोघी मिळून तर एक वेळेस सोडत नव्हत्या भांडायचे. आरती या सगळ्याला खूप वैतागली होती. पण सांगणार कोणाला? तिला कोणाचा आधारच नव्हता. त्यामुळे ते सगळं सहन करायची. काही महिन्यानंतर आरतीचा सासरा सरकारी नोकरीतून सेवानिवृत्त झाले. पैसा पण चांगला मिळणार होता. सगळे कार्यक्रम मस्त पार पडला. त्यानंतर पैशाचं काय करायचं याविषयी चर्चा घरात होऊ लागली. शेवटी सगळ्यांच्या एकमताने फ्लॅट घ्यायचे असे ठरले. दोघांसाठी सेम रक्कम अडकवण्यात आली. त्यानंतर तुमचं तुम्ही बघा असं सांगण्यात आले. आरती खूप खुश होती. लग्नानंतर 5 वर्षांनी आरतीचं एक स्वप्न पूर्ण होणार होतं, स्वतःचं घर. आल्यापासून बिचारी भाड्याच्या घरातच राहत होती. तिथे पण ह्या लोकांनी तिची फसवणूक केलेली होती. आमचं स्वतःचं घर मुंबईत आहे सांगून लग्न लावलेलं होतं, पण प्रत्यक्षात तसं काहीच नव्हतं. हे लोक तिथे 20 वर्षापासून एकाच चाळीत भाड्याने राहत होते. सगळं कळून पण आरती फक्त यामुळे गप्प असायची. कारण तिच्या माहेरची परिस्थिती बिकट होती आणि तिने काही बोलायला गेलं तर तिला एक टोमणा मारलेला असायचा, माहेरी खायचे हाल आहेत आणि हिला इथे भेटते तर अजून अपेक्षा आहे. तिच्यामुळे आरती काही बोलत नव्हती. एक दिवस अचानक माधुरी, विराज आणि आरतीच्या सासूचं खूप भांडण झालं. आरतीला त्याबद्दल काहीच माहिती नव्हतं की तिच्या रूममध्ये मुलीला घेऊन बसली होती. अचानक आवाज झाला. तशी ती बाहेर आली. सासू आणि माधुरीचं खूपच भांडण लागलं होतं. विषय काय होता ते नाही कळलं आरतीला, पण बहुतेक माधुरीच्या बाहेरवरूनच काहीतरी झालं होतं. दोघी पण कमीपणा घेत नव्हत्या. विराज खूप संतापला होता. रागातच तो पटकन आईला बोलून गेला, तुझ्यामुळे सर्व होत आहे. विराजची आई त्याच्या बोलण्याने पूर्ण कोसळून गेली होती. आता तिला कळून चुकलं होतं की विराज हा तिचा मुलगा राहिला नाही. तो पूर्णपणे माधुरीच्या ताब्यात गेला आहे. आरतीने पुढे होऊन सासूची समजूत काढली की रागात बोललेले असे समजावून सोडून द्या. पण आरतीची सासू ऐकायलाच तयार नव्हती. आता आम्ही गावी जाऊन राहतो असा हट्ट करून बसली होती. शेवटी तिने जे ठरवलं तेच केलं. सासू सासरे दोघेही गावी निघून गेले.
आता आरती आणि तिची जाऊ दोघीच जमेल की नाही हे सासूला वाटत होतं. कारण विराज घरात पैसे द्यायला बघायचाच नाही. सगळं असं फुकट झालं पाहिजे तशी त्याला सवयच लागून गेली होती. पहिल्यापासून आई बाबांनी सगळं पुरवलं होतं त्याला आणि त्याच्या बायका पोरांना. पण यामुळे त्याला कधी झळ लागलीच नाही. घरात परत वाद घालू लागला तो. आता राज आणि विराज यांच्यात पण वाद सुरू झाली. दोघांनाही आता कोणाचीच धाक राहिला नव्हता. आई वडील तर गावाला. बायकांना घाबरणारे हे नव्हते. त्यामुळे त्यांना आता मोकळेपणा मिळाला होता. हळूहळू दोघांनाही जास्त वाईट व्यसनं लागली. दोघेही दारूच्या आहारी गेले होते. कामधंदा त्याला आता आवडत नव्हता. चांगल्या ठिकाणी कामाला असूनसुद्धा त्याचं कामात मन लागत नव्हतं. फक्त मित्रांसोबत फिरणं आणि दारू पिणं पण इतकंच त्याला माहीत होतं. तिला आता खूप टेन्शन यायला लागलं होतं. आपल्याला एक मुलगी आहे याचेही राजला भान नव्हतं. एक दिवस रात्री अचानक 12 वाजता खूप दारू पिऊन घरी आला. आईसाठी मोबाईल ऑनलाईन आणला म्हणून खूप खुश होता. पण आरती मात्र खूप रागात होती. घरात लहान मुलगी, आपल्याला लहान जाऊ आणि दीर आहेत ह्यांचं नेहमीच झालं होतं. 12 वाजताच घरी येईल. आरती वैतागून बोलायला लागली तर त्याने मोबाईल आणायला गेलो असं कारण दिलं. पण हे कारण पटण्यासारखं नव्हतं. रात्री 12 वाजता कोणतं शॉपमध्ये गेलेला हा मोबाईल आणायला म्हणून ती चिडली होती. त्याने माझ्या आईला मोबाईल आणला म्हणून तू जळते असं बोलून आरतीला मारायला सुरुवात केली. माधुरी आणि विराज मस्तपैकी या गोष्टीचा आनंद घेत होते. त्यांना पण माहीत होतं की आरतीची काहीच चूक नव्हती. पण तरी पण ते मुद्दाम गप्प होते. आता मात्र आरती गप्प बसली नव्हती. पहिल्याचपासून आरती चंचल आणि हुशार मुलगी होती. पण परिस्थितीमुळे गप्प बसायची. आता मात्र ते गप्प बसली नाही. आपल्या रूममध्ये जाऊन रडत रडतच झोपली. सकाळी आपली बॅग घेतली आणि मुलगी घेतली आणि निघाली माहेरी जायला. माधुरी हॉलमध्येच बसलेली आणि विराज पण. तरी पण दोघांनी तिला अडवलं नाही. कारण त्यांना पण तेच हवं होतं. राज नसेल तर स्वतः पण अजून. पण आरती निघून गेली हे पण त्याला माधुरीकडून कळालं होतं. आरती माहेरी पोचली. तिच्याकडे बघूनच कळत होतं की तिला मारले असे. तिच्या आईवडिलांना खूप मोठा धक्का बसला.
आज त्यांना पहिल्यांदाच हे सगळं कळलं होतं. गेली कित्येक वर्ष आरतीच्या त्यांना या गोष्टी सांगितल्या नव्हत्या. पण आज तिची ती कॅपॅसिटी संपली होती. तिने 4 वर्षात सगळं काही आईवडिलांना सांगितलं होतं. आता पुढे काय होणार याची चिंता सगळ्यांना लागली होती. राज तिला घ्यायला येईल का केव्हा? तिचे आईवडील तिला पाठवतील का? किंवा यापेक्षा पण भयंकर असं तिच्या आयुष्यात घडणार होतं. तिला कल्पनाही नसेल की पुढे काय लिहून ठेवलं देवाने. असा विचार करत करत तशीच झोपी गेली ती. आजच्या दिवशीच एक आठवण तिच्या जखमांपेक्षा जास्त त्रास देत होती. तसंच विचार करता करता झोपी गेली. उर्वरित भाग पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.